नमस्कार. आशा आहे की या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील आणि त्यामुळे जे आपला सिक्वेन्स चालू आहे त्याच्यामध्ये गोष्टी समजत जातील आणि आधीच्या व्हिडिओमध्येही जे सांगितलं आहे ते तुम्हाला उपयोगात पडत आहेत अशी मी आशा व्यक्त करते. आणि फक्त ऐकत नाही आहात तुम्ही, तर ते जे काही आहे ते जीवनात उतरवत आहात आणि समजून घेत आहात. असो, पुढेचा श्लोक आहे सोळावा. त्यात रामदास स्वामी सांगतायत, मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरे ना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. पहिल्या दोन ओळीत रामदास स्वामी सांगतात. खरं तर या पहिल्या दोन ओळी ना माझ्या खूप जास्त अशा जवळच्या आहेत, खूप आवडतात मला. की ते तसं सांगतात की मरे एक त्याचा दुजा शोक आहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. मरे एक त्याचा, याचा अर्थ काय आहे की एक जण कोणतरी मरतोय आणि दुसरा दुजा शोक आहे म्हणजे तो शोक करतोय. आपण अगदी मनाच्या श्लोकचा या प्लेलिस्टचा दुसरा व्हिडिओ म्हणजे मनाच्या श्लोकचा आपण जो सगळ्यात पहिला श्लोक बघितलेला त्या श्लोकमध्येच बघितलं की शोकचा अर्थ काय आहे. तर मग इथे सांगतात की जेव्हा एक एकाचा मृत्यू झाला आहे तर दुसरा शोक करत आहे. समजा की याचा मृत्यू झाला आहे म्हणजे याच्यासाठी वेळ थांबलेली आहे, याच्या शरीरातून प्राण गेलाय, पण जो दुसरा व्यक्ती आहे तर त्या एक आणि या दोन या ह्या जे दोन दोन वेगवेगळे व्यक्ती रामदास स्वामींनी सांगितले, तर हे दोन व्यक्ती कोण हे आपण पहिले समजून घेऊया. तर सगळ्यात पहिले मरे एक, तो जो एक आहे ज्याचा मृत्यू झाला आहे तर काय होत आहे, त्याच्या शरीरातून आत्मा निघून गेलेला आहे. आत्मा म्हणजे अशी एखादी शक्ती की जे हे शरीर चालवते, जे आपले हृदयाचे ठोके नियंत्रित करते, श्वासांना नियंत्रित करते. तर ते जे शरीर आहे त्या शरीरातून ती प्राणशक्ती निघून गेलेली आहे, तो प्राण आत्मा निघून गेलेला आहे आणि ते शरीर स्थिर आणि शांत झालेलं आहे. आणि त्या शरीरासाठी जणू काही या संसारातली जी वेळ आहे, जी नाती गोती आहे ती इथेच इथेच सुटलेली आहे शरीराबरोबरच. जसं आपण बघितलं की ही नाती, बंधनं, विचार, भावना हे सगळं जे असतं या शरीरासाठी असतं. म्हणून हे शरीर इथे राहिलंय, ती आत्मा निघून गेलेली आहे. आणि काही कालावधीनंतर जेव्हा सगळे संस्कार होतील, देह संस्कार झाल्यानंतर ते शरीर ही पंचतत्वात विलीन होऊन जाणार आहे. मग हे जे आहे मरे एक त्याचा, म्हणजे ही जी स्थिती आहे ती जो व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्याची ही स्थिती आहे. दुजा शोक आहे. आता हा जो एक व्यक्ती मेलेला आहे याच्यासाठी जो शोक वाहतोय दुसरा, त्या दुसऱ्याची आपण स्थिती बघूया की तो कसा आहे. तर तो कसा आहे की त्याला देह आहे, देहबुद्धी आहे, त्या जाणीव आहेत, विचार भावना आहे, नाती गोती आहेत. या देहाला या संसार झाल्यानंतर जी बंधनं आहेत ती बंधनही त्या व्यक्तीला आहेत. म्हणजे अगदी अपोजिट आहे की नाही. जसा मृत्यू झाला आहे आणि जो त्या साठी शोक करतो, हे दोघं अगदी अपोजिट स्तराला. असं म्हणता येईल आपल्याला बरोबर की जो मेलेला आहे त्याच्यासाठी जीवन हे संपलेलं आहे. हे जे आपण भौतिक जीवन बघतो हे भौतिक जीवन त्याच्यासाठी संपलेलं आहे, पण जो शोक करत आहे त्याच्यासाठी अजूनही हे भौतिक जीवन आहे.
सो मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. जसं आधीच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलं, अकस्मात म्हणजे अचानक किंवा तो पुढे जात आहे, त्यावेळीही पुढे जात आहे. यात रामदास स्वामींना काय सांगायचं आहे की जेव्हा तो दुसरा शोक करतोय की हा व्यक्ती मेला, हा खूप चांगला होता, आणि असं अं, मरणाचं जे काही असेल की याची अशी इच्छा होती आणि इतक्या लोकांना असं केलं वगैरे, ते गुणगान आपण गातो एखाद्या व्यक्ती मेल्यावर. तर हा जो तो शोक करत आहे की त्याने मरायला नको पाहिजे होतं, आता याचं नातलगांचं काय होईल वगैरे वगैरे, हे सगळं जो शोक करतोय, तर शोक करणारा जो व्यक्ती आहे ना, तर शोक करत असतानाही त्याचं आयुष्य, तो तो जिवंत आहे ना, तो मृत्यू जसं झाला त्यासारखं थोडी आहे, म्हणून तो शोक करत असतानाही तो पुढे पुढे जातो. कसं असतं की अं, आपला जन्म आणि मृत्यू अशाच आपण दोन गोष्टी बघितल्या, तर आपण हा प्रवास नेहमी असा करत असतो, कारण की ज्याचा जन्म झालाय तो मरणार, आणि आधी जन्म झालाय नंतर मृत्यू येणार आहे, म्हणजे स्टार्ट लाईन जन्म होता आणि फिनिश लाईन मृत्यू आहे. तसा आपण विचार केला तर जसं जसं आपलं वय वाढतंय किंवा काहीही करतोय तर आपण काय करतोय, मृत्यूच्या जवळ येतोय. या दोन ओळीची सुंदरता काय की आपण कोणाच्या तरी मृत्यूचा शोक करतोय, तर शोक करत असताना आपण हे विसरून जातोय की हा शोक करण्यात मी हा जो वेळ जातोय ना माझा, तर ही वेळ मला कुठे नेतीये, ही वेळ मला माझ्या मृत्यूकडे नेतीये, त्या स्थितीकडे नेतीये की ज्या स्थितीत आज दुसरा कोणतरी व्यक्ती आहे आणि त्याचं मला दुःख होतंय, त्याचं मला शोक वाटतंय. तर मग ह्या दोन स्थिती मी ज्या आधी तुम्हाला सांगितलं ना की मरे एक त्याचा जो मेला त्याची स्थिती काय आहे आणि जो शोक करतोय त्याची स्थिती काय आहे, याचं कारण मला सांगण्याचं हे होतं की या ओळीचा आपण एक वेगळा अर्थ पण घेऊ शकतो. आता एखादी गोष्ट मेली आहे म्हणजे काय की त्याच्यात प्राण नाहीये, जीवन नाहीये, या संसाराच्या दृष्टीने त्याच्यावर कुठल्या जबाबदारी नाही, बंधनं नाहीयेत. आणि जो शोक करतोय त्याला ही सगळी बंधनं आहेत, कारण शरीर बुद्धी आहे त्याला, देहबुद्धी आहे, जाणीव आहे. असंच ज्या गोष्टी मरतात ते फक्त एखाद्या व्यक्तीच नाही, कधी कधी भावना मरतात, कधी कधी एखादी विचार प्रणाली मरते, कधी कधी आपली स्वप्न सुद्धा दम घोटतात. तर मग इथे जेव्हा कोणीतरी दुसरं मरत असतं तेव्हा आपला आपण शोक करत असतो ना की अं, माझं अशी इच्छा होती की अं, इतक्या इतक्या इयत्तेत मला इतके इतके मार्क यायला हवे, असं जर एखाद्या विद्यार्थीने म्हटला आणि जेव्हा हातात पत्रिका आली गुणवत्तेची तर त्यात समजलं की नाही मला तितके टक्के तर मिळालेच नाही. मग तेव्हा त्यावेळेस काय करतो आपण, शोक करतो की काश मी तेव्हा अभ्यास जास्त केला असता, पेपरच्या आधी थोडं जास्त वेळ, थोडी कमी झोपले असते आणि जास्त अभ्यास केला असता, किंवा फिरायला वगैरे कमी गेले असते. तर आपण काय करतोय, इथे शोक करतोय. आणि इथे मृत्यू कशाचा झालाय, त्या स्वप्नाचा, त्या इच्छेचा की मला नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के हवे होते आणि आले ऐंशीच टक्के. तर आपण शोक करतोय. पण शोक करताना काय होतंय की जी गोष्ट झालीये, भूतकाळ झालाय जी गोष्ट, त्या गोष्टी आपण वर्तमानात विचार करतोय. पण यात काय होतंय, आपण आजचा आत्ताचा हा वर्तमान जो आहे तो घालवतोय ना.
जो जो वर्तमान आपण आपल्या जी स्वप्न आहे ती साकार करण्यासाठी लावला पाहिजे, तो वर्तमान आपण काय करतोय, भूतकाळातल्या गोष्टींवर विचार करण्यात, शोक करण्यात घालवतोय आणि आपण हे विसरून जातोय की याच वर्तमानाने भविष्य घडणार आहे आणि याच वर्तमानातला काही वेळ आपण काय करतोय, वाया घालवतोय. आणि म्हणून ते रामदास स्वामी सांगतात की जेव्हा एखादी गोष्टी किंवा एखादा व्यक्ती मरतो तेव्हा दुसरा जर असा शोक करतो त्याचा, जसं काही तो त्या क्षणासाठी विसरून जातो की मीही मरणार आहे म्हणून, की ही स्थिती प्रत्येकाला येणार आहे, तशी मलाही येणार आहे, जशी आज माझ्या समोरच्या व्यक्तीला आली आहे तशी मलाही स्थिती येणार आहे. हे कुठे ना कुठे तो व्यक्ती विसरून जातो आणि म्हणून तो शोक करण्यात इतका बुडतो की हे तो विसरून जातो की त्याला अजूनही अ देहबुद्धी आहे, देह जाणीव आहे आणि या देहामुळे काही मर्यादा आहेत, काही बंधनं आहेत. आणि म्हणून हे समजून घेण्याचं गरजेचं आहे की जेव्हा आपण शोक करत असतो ना कुठल्या तरी गोष्टीसाठी, तर आपण इनडायरेक्टली अप्रत्यक्षपणे काय करतोय, त्या गोष्टीला आणखी वेळ देतोय, एनर्जी देतोय आणि पुन्हा काय सांगतोय की बाबा ये, ती गोष्ट माझ्याही आयुष्यात पुन्हा घड. जर आपण असं भूतकाळात जर काही चुकीच्या किंवा दुःखद घटना झाल्या असतील, जर आजही त्या घटनांना घेऊन आपण बसलोय, त्यांच्यावर चिंतन करतोय, मनन करतोय, शोक करतोय, आजचा वर्तमान आपण आज जे आहोत ते जर आपण त्याला देतोय तर काय करतोय, नकळतपणे त्या परिस्थितीला पुन्हा आपल्या भविष्यात आमंत्रण देतोय आपण याचं. कसं असतं, जसं जसं वेळ जाते, जसं दिवस बदलतो तसं आपणही बदलतो. आपल्याला वाटतं आपण तेच जुने आहोत, पण नाही, आपले विचार बदलतात ना. आपण काय आहोत, विचार आहोत, बुद्धी आहोत. ही देहबुद्धी म्हणजे काय, की म्हणतात ना की तुझ्या वडिलांसारखा दिसतो, आजीसारखा दिसतो, आईसारखा दिसतो, आत्यासारखा दिसतो, असं का म्हणतात? कारण की हे जे शरीर आहे, हे शरीर म्हणजे काय आहे माहितीये, मेमरी आहे. मेमरीचा फक्त स्टॅक झालेला आहे. म्हणजे जे काही आपण स्मरण वगैरे करतो, जे आपल्या जीन्स मधून येतं आई वडिलांकडून, तेच सगळं शरीर आहे. मग जसं जसं आपण विचार करतो तसं आपलं मनन चिंतन बदलत जातं, तसं तसं हे शरीर बदलत जातो. म्हणून प्रत्येक क्षणाला, प्रत्येक दिवसाला आपण नवे व्यक्ती असतो, बदलत जात असतो. मग जुन्या व्यक्तीकडून ज्या चुका झाल्या आहेत त्या चुका आज वर्तमान काळात आपण नवीन जे आहोत त्याने पुन्हा पुन्हा विचार करणं म्हणजे काय, त्याच गोष्टींना आपण पुन्हा आमंत्रण देतोय. म्हणून रामदास स्वामी इथे आपल्याला जाण देतात की अरे एकाचा मृत्यू झाला आणि जो दुसरा शोक करतो हे दुसऱ्याला समजत का नाहीये की तुझा शोक करताना तुझा आजचा वर्तमान आहे तो तू घालवतोयस आणि तुझी जी गती आहे तू पुढे जात आहेस. वेळ नेहमी कोणासाठीच थांबत नाही, ती नेहमी पुढे जात असते. मग तुम्ही शोक करता आहात की काही चांगला विचार करता आहात, वेळेला काही घेणं देणं नाही, वेळ नेहमी पुढे जात असते. म्हणून रामदास स्वामी सांगतात की जो एक शोक करतो आहे त्याच्यासाठी ही वेळ पुढे जात आहे. असो, पुढच्या दोन ओळींकडे वळूया. पुढच्या दोन ओळींमध्ये आहे, पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. आता यात रामदास स्वामी जे सांगतायत त्यात असं आहे की आपल्या संस्कृतीत म्हटलं जातं की आपले अनेक जन्म होत असतात.
तर ह्या गोष्टीवर बऱ्याच लोकांचा विश्वास नसेल. या दोन ओळीचं स्पष्टीकरण देण्याच्या आधी या दोन ओळी ज्यांनी लिहिल्या आहेत ना त्यांच्याकडे आपण थोडं वळूया. रामदास स्वामी कोण होते ते? तर रामदास स्वामी हे एक आत्मज्ञानी पुरुष होते. आत्मज्ञान म्हणजे काय, की या जगाचं सत्य काय हे ज्यांना ठाऊक असतं, ज्यांना स्वतःची ओळख असते, तो व्यक्ती आत्मज्ञानी असतो की नक्की मी कोण आहे. आता इतके सगळे व्हिडिओ बघितल्यानंतर हे तुम्हाला समजलंच की आपण देह, भावना, विचार नाही, परिस्थिती वगैरे काहीच नाही, तर मग मी नक्की कोण आहे आणि माझं काय काम आहे ते, ते तरी प्रश्न येतोच ना की जर मी नसतं, माझ्याऐवजी दुसरं कोणतरी असतं तरीही संसार चाललाच असता. तर मला सांगा, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो म्हणून त्याचं कुटुंब तिथे थांबतं का? त्या कुटुंबाचा संसार पुढे चालूच असतो, सगळ्या गोष्टी चालूच असतात. मग त्या व्यक्तीचं त्या कुटुंबात काय काम होतं? मग अगदी तो व्यक्ती जर सुरुवातीपासूनच नसला असता तरी चाललं असतं. मग इथे काय कळतं आपल्याला मृत्यूभूमीमध्ये की एखाद्याचा मृत्यू जरी झाला ना तर फार फार चार पाच दिवस किंवा काही वेळेवर लोक शोक करतात, पण त्यामुळे वेळ थांबत नाही, आजूबाजूच्या लोकांचा व्यवहार थांबत नाही. मग या जगात काम काय आहे? असं प्रत्येक जण मरणार आहे, मग प्रत्येक जणाचं काम काय आहे हा विचार कधी आला का आजपर्यंत? आणि जर आला असेल तर आपण किती वेळा हे याच्यावर मनन चिंतन केलं की इथे मी मेल्यावर जर काही फरकच पडणार नाहीये या जगाला, सगळ्या गोष्टी चालू राहतील, मग नक्की मी इथे का आहे, कशासाठी आहे आणि तो मी पण म्हणजे कोण आहे? माझी ओळख की मी असा आलो आणि जाईन, स्वतःला देह, भावना, विचार समजून किंवा हे काय चाललंय रडत कुठं, नक्की कोण? हे जेव्हा प्रश्न खूप वेळा पडतात आणि जेव्हा या प्रश्न त्रस्त करतात तेव्हा माणूस ज्या शोधात निघतो ते शोध असतं म्हणजे स्वतःची ओळख, या जगाची ओळख, हे सगळं का आहे, कशासाठी आहे. आणि मग ज्याचं ज्ञान पूर्णपणे ज्यांना होतं ते असतात आत्मज्ञानी. तर रामदास स्वामी हे आत्मज्ञानी पुरुष होते आणि ते कोणाचे गुरु होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. ज्या राजांनी संपूर्ण महाराष्ट्राला प्रबोधन केलं, ज्यांनी जातीपातींची बंधनं तोडली, ज्यांनी आपल्या शत्रू असलेल्या स्त्रीचाही आदर सत्कार केला, तिच्याकडे आईच्या भावनेने पाहिलं, असे थोर विचारसरणी असणारे, असे नीतिवान, चतुर, चपळ, बलवान असे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे स्थापक यांचे ते गुरु होते. म्हणजेच आपल्याला हे समजतं की त्यांच्याकडे ज्ञानाच्या दृष्टीने, संसाराच्या दृष्टीने इतके ते प्रबळ आहेत की त्यांच्या शब्दांना आपण प्रमाण मानलं पाहिजे. हे या ओळींचं स्पष्टीकरण देईल, पण तुमच्या मनात शंका येईल की हे खरं कशावरून? जसं मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही तसं आपल्याला कसं काय कळणार की माझे पुन्हा पुन्हा जन्म झाले? आणि तसं आपल्याला आठवत नाही ना की आता मी माझ्या मागच्या जन्मी कोण होतो. म्हणून मला हे इथे सांगण्याचं महत्वाचं वाटलं की हे मनाचे श्लोक ज्यांनी लिहिले आहेत तर ते कोण होते? तर ते इतकी ज्ञानी पंडित होते, म्हणून आपल्याला त्यांचं शब्द जे आहेत ते प्रमाण मानणं गरजेचं आहे. जसं आपल्याला आईने काय सांगितलं, आपण आई आई वडिलांचं ऐकून घेतो, असं का करतो आपण? कारण की आपण काय म्हणतो की नाही, माझ्यापेक्षा जास्त यांचा अनुभव आहे, यांनी जास्त जग बघितलंय, आपण म्हणून त्यांच्या शब्दांना प्रमाण मानतो. म्हणून इथे या ज्या दोन ओळी दिल्यात, त्या ओळींना म्हणून आपल्याला प्रमाण मानायचं. बघूया तर त्या ओळींचा अर्थ काय आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते म्हणजे काय? लोभ सगळ्यांनाच माहितीये लोभ का असतो, की एखाद्या गोष्टीचा आपण लोभ करतो. कसं असतं की पैसा माणसाच्या आयुष्यात थोडा आला की आपण काय म्हणतो की आणखी यायला पाहिजे, आणखी यायला पाहिजे, आणि तो आणखी कधी संपतच नाही, त्याला विरामच लागत नाही. खरं तर कुठलाही प्राणी बघा, त्या प्राण्याचं कसं असतं, त्याने खाल्लं, त्याचं पोट भरलं की बस तो शांत असतो, आनंदी असतो. माणसाचं आहे का असं? माणसाचं पोट भरलं की मग त्याच्या गरजा आणखी वाढतात. सुरुवातीला काय असतं, जेव्हा जन्म होतो तेव्हा लहान बाळाचं बघा, त्याला फक्त त्याचं पोट भरायचं असतं. पोट भरलं की तो शांत आनंदी त्याचं त्याचं खेळत असतो. पण पोट भरल्यानंतर काय होतं की माणसाची खरी धावपळ सुरू होते, त्याच्या गरजा वाढतात. मग आपण जे आहोत, आपण अशी प्रजाती आहोत की फक्त पोट भरणं हे आपलं उद्दिष्ट नाहीये, आपल्या जीवनाचं उद्दिष्ट काहीतरी वेगळं आहे. म्हणून आपण हे जे संसार वगैरे करतो किंवा पैसा गोळा करतो, त्याचं उद्दिष्ट काय की ज्या आपल्या अगदी मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण होण्या इतपत आपल्याला करायचं आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला स्वत्वाची ओळख करायची की नक्की मी कोण आहे. पण आज आपण याच गोष्टीमध्ये इतकं गुरफटलं गेलंय की आज माझ्याकडे कसं आहे, आज माझ्याकडे भाजीपोळी बनवण्या इतका सगळं सामान विकत घेण्या इतका पैसा, तर मी काय करेल, माझ्याकडे इतका पैसा आला पाहिजे की मला पिझ्झा बर्गर घेता यायला पाहिजे, माझ्याकडे इतका पैसा आला पाहिजे की आईस्क्रीम घेता यायला पाहिजे, मग ते आईस्क्रीम महिन्यातून एकदा का मग आठवड्यातून खाल्ले गेले पाहिजे. मग तो पैसा वाढवत वाढवत की घर पाहिजे, सगळं पाहिजे, आणि आपण याच्यात गुंतून गेलो. जे मूलभूत होतं की जे करून आपल्याला पटकन बाहेर पडून आपलं जे मूल तत्व आहे त्याकडे बघायचं होतं की म्हणजे उद्दिष्ट पूर्ण करायचं होतं, सामाजिक कार्य करायचं होतं, ते सोडून आपण आज इथेच गुरफटलो गेलो. आणि आज बघा ना किती मोठी गोष्ट वाटते ना आपल्याला की मला एखादी नोकरी वगैरे मिळवायची तर खूप मोठं डोक्याला टेन्शन येतं. मुलं विचार करतात की आज करिअर म्हणजे काय वाटतं सगळ्यांना, की माझ्याकडे पैसा किंवा माझ्याकडे असं काहीतरी स्रोत पाहिजे ज्यामुळे मी माझं पोट भरू शकेल. प्राण्यांकडे बघा, त्यांना काही शिक्षण आहे? काहीच नाही, पण तीही लोक त्यांचं पोट भरत आहे. आज ज्या मूलभूत गरजा आहे ती म्हणजे आपलं पोट भरणं, आपल्याला अन्न मिळावं, ह्यासाठी आज आपण खूप खूप जास्त प्रयत्न करतो. खरंच एवढं अवघड नाहीये की माणसाने माणसाचं पोट भरण्याचं, पण आपण त्याला खूप मोठी गोष्ट करून घेतली. आणि म्हणून आज आपल्याला वाटतं की आपलं करिअर म्हणजे तेच की मी माझं स्वतःचं पोट कसं भरेन. ही कधी गोष्ट नव्हतीच. अश्मयुगातला माणूसही त्याचं पोट भरत होता. मग आपल्या इतकं शिक्षण घेण्याचा उपयोग काय, आपल्याला हेच समजत नाहीये की पोट भरणं हे आपलं उद्दिष्ट नाहीये. तर बघा ना, जर हेच उद्दिष्ट असतं सगळे लोक सुखी असते, पण असं नाहीये. म्हणून इथे रामदास स्वामींचं आपल्याला बघायला मिळतं की ते रामदास स्वामी सांगतायत की आपण लोभी झालेलो आहोत, आपल्याला आणखी हवं, आणखी हवं, यापेक्षा जास्त हवं, असा आपला लोभ वाढत गेला. आज आपण समाधानी नाही आहोत. जिथे समाधान नसतं तिथे लोभ असतो. ज्या जे आज माझ्याकडे आहे त्यापेक्षा मला आणखी हवं म्हणजे काय, लोभ हवा. आणि म्हणून ज्यांच्याकडे लोभ आहे त्यांना क्षोभ आहे, म्हणजे काय, ते सुखी नाहीत, नेहमी पळतायत, नेहमी धावतायत. हो, आज माझं पोट भरलंय पण तरी मला आणखी पाहिजे. कसं असतं, पोट भरल्यावर आपण जेवण थांबतो, पण तेवढ्यात कोणी आईस्क्रीम दिली तर, तेवढ्यात कोणी गुलाबजाम दिले तर, अरे नाही जागा आहे थोडीशी, करतो ना आपण. मग हा लोभ आवरला जात नाही, अजून हवं, अजून हवं, अजून हवं. आणि या अजून हव्यामध्ये काय होतं, आपल्याला त्रास होतो. अगदी सोपं उदाहरण, जेवण झालंय, पोट भरलंय, पण तरी जर कोणी आपल्याला आणखी आपल्या आवडीचा पदार्थ दिला, चॉकलेट दिली, गुलाबजाम, रसगुल्ले किंवा जेही काही तुम्हाला आवडतं ते जर दिलं तर ते आपण जास्त आणखी खातो आणि मग काय होतं, त्याचा त्रास होतो. मग काय झालं, आपण लोभ केला त्या खाण्याचा, लोभी बनलो आणि म्हणून आपला त्रास झाला. याच्यापेक्षा सुंदर आणि चटकन समजण्याइतकं दुसरं उदाहरण नाही. आणि आपण जेव्हा बाकीच्या गोष्टींचा लोभ करतो तर त्रास असतो. जे लोक समाधानी असतात, आहे त्यात खुश असतात, आनंदी असतात आणि बस हे असंच चालत राहावं म्हणून ते जे टिकवून ठेवतात ती लोक तुम्हाला सुखी, समाधानी, आनंदी दिसतील आणि बाकीचे लोक फक्त धावताना दिसतील, धावताना दिसतील. आणि म्हणून माणूस कुठवर धावतो माहितीये, मृत्यू येईपर्यंत तो धावत असतो. आणि अगदी शेवटच्या क्षणाला सुद्धा जेव्हा हे सुटतं, त्याला दिसतंय की माझी नाती गोती सुटतायत, मी ज्यांच्यावर इतकं जीव होता, ज्यांच्यावर इतकं प्रेम होतं, ती लोक सुद्धा आज दूर दूर होत आहेत, तेव्हा तो कासावीस होतो. मृत्यूच्या क्षणी जर तुम्ही कोणाला बघितलं असेल, मृत्यूच्या शय्येवर असलेल्या लोकांची स्थिती जी असते, जेव्हा वृद्ध होऊन ज्यांचा मृत्यू होतो तेव्हा कसं होतं की असं असतं ना की बालपण आणि म्हातारपण सारखंच असतं. असं म्हणतात की म्हातारवडी म्हातारपणी काही काही खायला सुचत असतं, की वेगळं खायला पाहिजे, या लोकांना भेटायला पाहिजे, त्या लोकांशी बोलायला पाहिजे वगैरे असं सुचत असतं. आणि मग जेव्हा व्यक्तीला समजतं, कुठलीही गोष्ट आयुष्यात चटकन नाही होत, आपल्या शरीराला त्याची जाणीव असते. म्हणून जेव्हा मृत्यूशय्येवर माणूस असतो तेव्हा त्याला दिसत असतं की आता हे सगळं सुटून जाणार. आणि तेव्हा त्याची इच्छा काय असते माहितीये, की कसं मी हे पकडून ठेवू शकतो, कसं मी हे धरून ठेवू शकतो. कारण की इतक्या वर्षांपासून ज्या माणसांसोबत आहे, ज्या गोष्टींनी मी, आपण कसं स्वतःची ओळख करतो. मी तुम्हाला विचारलं की तुम्ही कोण आहात, तर तुम्ही काय सांगाल की मला हे आवडतं, मला ते आवडतं, मी याचा अमुक त्याचा तमुक असं सांगणार. म्हणजे आपण स्वतःची ओळख ज्या वस्तूंनी करतोय त्या वस्तूत सुटून जाणार आहेत आणि मी इथून निघून जाणार आहे, हे जेव्हा माणसाला समजतं तेव्हा माणूस काय करतो, पकडायचा प्रयत्न करतो. म्हणून हॉस्पिटलमध्ये बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही आजारी पडलात तेव्हा तेव्हा काय असतं, तुम्हाला वाटतं की माझ्या शेजारी जे माझे आवडतीचे लोक आहेत त्यांनी बसून राहावं, त्यांनी माझी काळजी घ्यावी. का? कारण की तेव्हा एक भीती निर्माण होते. मृत्यूला आपलं मन खूप घाबरत असतं, तेव्हा त्याला दिसतं की आता मला जे हवंय त्या सगळ्या गोष्टी सुटणार आहेत. आणि म्हणून त्या क्षणी मनाचा प्रयत्न काय असतो, त्या सगळ्या गोष्टींना पकडून ठेवण्याचा, धरून ठेवण्याचा. ही मृत्यूच्या वेळी अज्ञानी माणसाची बुद्धीची ही स्थिती असते, मनाची ही स्थिती असते, ज्याला वाटतं की आता मी मरणार आहे आणि जो स्वतःची ओळख बाहेर असलेल्या भौतिक नाशवंत क्षणिक अशा गोष्टींनी स्वतःची ओळख करून घेतो, त्या माणसाला त्या क्षणी सगळं पकडावंसं वाटतं आणि ते पकडून ठेवणं अजून थोडा वेळ हवं असणं म्हणजे काय, लोभ, त्याचा लोभ असतो. आणि म्हणून तेव्हा त्रास होतो, म्हणून तेव्हा मरावंसं वाटत नाही. जी लोक सहज असतात ते आनंदात देह सोडतात, त्यांचा आनंदात मृत्यू होतो. पण जे लोक असे चिटकून असतात, लोभ कसा असतो, एक असतो क्वांटिटी, प्रमाण, की मला आणखी आणखी पाहिजे. आणि एक लोभ असतो की जे आहे ना ते खूप वेळासाठी पाहिजे, दीर्घकाल पाहिजे. मग मृत्यूच्या वेळी कसा लोभ असतो की अजून पाहिजे, सुटायला नको. आणि म्हणून अज्ञानी माणसाची बुद्धी जेव्हा सांगत असते तेव्हा रामदास स्वामी सांगतात की शेवटच्या क्षणी जो तुमचा लोभ असतो ना, तो लोभच कारणीभूत ठरतो तुम्हाला पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला. सांगितलं जातं ना अनेक पुस्तकांमध्ये वगैरे की तुम्ही जो विचार कराल, जे तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेल. अनेक पुस्तकांमध्ये हे वाक्य आहे, तुम्ही दरवाजा ठोकवलात तर दरवाजा उघडेल, तुम्ही मागितलं तर तुम्हाला मिळेल. मग हे मृत्यूच्या समयी का बदलेल? तुम्ही मृत्यूच्या समयी म्हणताय की ही लोक सुटायला नको, हे प्रेम पाश जे आहे ते तोडायचं नाही मला, हा हा लोभ नको जायला. मग हेच तुमचं मन काय करतं, मॅनिफेस्ट करतं दुसरा जन्म घेऊन की हे तुला हे सगळं सोडायचं, तुला हे पुन्हा होतं ना, म्हणून पुन्हा जन्म. जन्म पाप पुण्य असं काही नसतं. आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा कितीतरी जीवजंतूंना आपण मारत असतो. बस हा सामाजिक जे सगळं काय आहे, समाजाची व्यवस्था नीट राहावी. आपण कर्म आहेत ना, कर्माची फळ प्रत्येकांना मिळणारच. मग हे समजावून देण्यासाठी आपण पाप पुण्य हे आणलं. इतकी सगळी लोक त्यांचं पाप पुण्य कोणी दुसरं कोणी मेंटेन नाही करत. हा, तर कोण करतं? तर आपलेच कर्म आपल्यावरच येतात असं आहेत. आणि म्हणून हे पाप पुण्य सगळं इथेच असतं. तुमचा जन्म जर कशाने होतो ना, तर त्या तुमच्या इच्छा, तुमच्या वासना, तुमचा लोभ, ही गोष्टी तुम्हाला जन्म घ्यायला पुन्हा भाग पाडत असतात. जर तुम्ही हे समजलं तुम्हाला की आत्मा नाशवंत आहे आणि देव कुठली ढवळाढवळ करत नाही. हा, देव ना कोणाला शिक्षा करतो ना देव कुणाच्या इच्छा पूर्ण करतो. तर तुम्हीच आहात, तुमचं मनच आहे, तुमचे विचार आणि भावनाच आहेत जे सगळं काही तुमच्यासाठी करत आहात. म्हणून हे वाक्य ना, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे वाक्य खूप गूढ आहे. आपण हे समजू शकलो नाही की तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकाराचा गाभा किती खोल आहे आपण नाही समजू शकलो. या वाक्यावरही कधीतरी आपण पुन्हा चर्चा करू. पण मला हेच सांगायचंय की तुमच्या कर्मांचा न्याय निवाडा करण्यासाठी तुम्हाला काय हवंय, काय नकोय, कोणी देतंय किंवा कोणी घेतंय हा प्रकार नाहीये इथे. हे सगळं जे काही आहे ते फक्त तुमच्यासाठी आणि तुम्ही करता आहात. पण मग इथे मी अहंकार म्हणून तर येतो ना, की जेव्हा तुम्हाला दिसतं की हे माझ्याकडून होतंय. म्हणून ज्ञानी व्हा, ही गोष्ट समजून घ्या की हा देह नाशवंत आहे. जसे आपण कपडे बदलतो तसं हा बदलला जाणार. तर आपल्याला काय सोडायची? वासना सोडायची आहे, लोभ सोडायचा आहे. आणि सगळं काही या निसर्गावर सोडून द्या. देवावर विश्वास असेल तर त्या देवावर सोडून द्या आणि समजून घ्या की या क्षणीच तुम्ही मुक्त आहात जर तुम्ही हे समजून घेतलं. आणि मग काय होईल, जर तुमचा लोभ नसेल तर तुम्हाला पुढचा जन्म नसेल, कारण की तुमची इच्छा अपेक्षा नसेल, तुम्ही गुंतलेले नसाल विषयांमध्ये, आणि म्हणूनच तुमचा पुढचा जन्म नसेल. आशा आहे की तुम्हाला रामदास स्वामींच्या शब्दांचं शब्दांना प्रमाण का मानावं, म्हणजे त्यांच्यावर विश्वास का ठेवावा, शंका का घेऊ नये, हे मी इथे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि या चार ओळींचा अर्थ तुम्हाला समजला असेल. पुन्हा एकदा मी थोडक्यात सांगते की एखादा व्यक्ती मरतोय, दुसऱ्या व्यक्तीचा शोक करतोय, पण तो शोक करत असताना न कळतपणे काय करतोय, त्याच मृत्यूला आणखी आमंत्रण देतोय, ओढवून घेतोय, कारण की शोक करता करता त्याची ही वेळ, हा वर्तमान त्याच्या हातातून सुटत जातोय. आणि माणसाचा जो लोभ आहे त्या लोभामुळेच माणसाला दुःख आहे. जर तो आहे त्यात सुखी असला असता त्याला ते दुःख नसतं. आणि त्या लोभामुळेच शेवटच्या क्षणीही तो हवं हवं असतं आणि ते हवं हवं असतं म्हणून तर पुढचा जन्म येतो की तुम्हाला ते मिळावं म्हणून. हा निसर्ग असाच आहे, जे तुम्हाला हवं, जसं तुम्हाला हवं तेव्हा ते देणार. तुम्हाला काय हवंय ह्याच्यावर लक्ष द्या आणि आपलं आयुष्य आनंदी आणि सुखी करून घ्या. किंबहुना तुम्ही आहातच, फक्त अज्ञानामुळे आणि स्वत्वाची ओळख नाहीये, विसर पडलाय आपण स्वतः कोण आहोत, त्यामुळे हे दुःख आहे. ही पूर्ण प्लेलिस्ट पूर्ण जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी, बरेच जे काही कन्फ्युजन आहे, गोंधळ आहे, तो सगळा निस्तारेल. आणि हीच आशा व्यक्त करते की जे काही ज्ञान आहे, जे मनाच्या गोष्टी आहे, जे रामदासांनी या सांगितलं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल. तुम्ही फक्त सगळे भावना वगैरे सोडून मला ऐका, सगळे विचार वगैरे सगळं काही साईडला ठेवून, शब्दांचे जे काही अर्थ तुमच्या आधीच डोक्यात असेल ते साईडला ठेवून मी जे सांगते ते फक्त शांतपणे ऐका. मग जो अंधकार आहे अज्ञानाचा तो दूर होईल आणि सहज गोष्टी सुटत जातील. आणि कसं असतं की संसार आणि परमार्थ या दोन गोष्टी वेगळ्या नाहीत, तर त्या एकच आहे आणि मग सगळं काही सुखी होत जाईल. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोवर काळजी घ्या, आनंदी राहा. नमो नमः.